मोरजी सार्वजनिक दुर्गा उत्सव समितीच्या माध्यमातून प्राथमिक माध्यमिक आणि शालांत परीक्षा यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली प्रमुख पाहुणे म्हणून आमदार जीक आरोलकर जिल्हा पंच सदस्य सतीश शेडगावकर सुधीर कान्नाईक उपसरपंच सुप्रिया पोके आणि पंच रजनी शिरोडकर आदी उपस्थित होते

तुमचे व्यवसाय म्हणजे सिलाईचे व्यवसाय तुमचा पुढे तुम्ही बऱ्यापर्यंत व्यवसाय करतो असं त्यांच्या मानलं त्यांच्यावरती परत एकदा तुमचे अभिनंदन करतो आणि जेव्हा कार्यक्रम करता असताना त्यांनी सव्वीस महिलांनी सिलाईची मशीन विकते तेव्हा परत एकदा धन्यवाद तुमचा सगळ्या समिती तुम्ही हा आपण आपण मान सन्मान दिल्याबद्दल